सूर्यमालेतील सर्वात जवळचा ग्रह म्हणजे बुध ग्रह. त्याचे सूर्यापासूनचे अंतर फक्त 5 कोटी 80 लाख किलोमीटर एवढे आहे. बुध त्याची सूर्याभोवतीची प्रदक्षिणा 88 दिवसामध्ये पूर्ण करतो. हा 8 ग्रहांपैकी सर्वात लहान आकाराचा ग्रह आहे. या ग्रहाला कोणतेही नैसर्गिक उपग्रह नाहीत. मरिनर 10 हे यान बुधाजवळून गेले असता त्याच्यापासून पाठवलेल्या छायाचित्रांनुसार बुध ग्रहाच्या 40 ते 45% पृष्ठभागात नकाशे बनवण्यासाठी मदत मिळते. बुध ग्रह हा पृथ्वीच्या चंद्राप्रमाणेच त्यावर फारसे वातावरण नाही. या ग्रहाचा गाभा हा लोहाचा असून त्याचे चुंबकीय क्षेत्र हे पृथ्वीच्या 1% एवढे आहे. बुधाच्या सूर्यासमोरील भागाचे तापमान सर्वात जास्त व ध्रुवावरील तापमान सर्वात कमी आढळते. बुध ग्रहाची घनता पाहता 5430 किलोग्रॅम एवढी असून पृथ्वीच्या घनतेपेक्षा थोडीशी कमी आहे. त्याला स्वतःभोवती परिवलन करण्यासाठी 59 दिवसाचा अवधी लागतो.